Hello guys, welcome back my YouTube channel. तर तुमचं अश्विनी आनंद या चॅनलमध्ये खूप सारं स्वागत आहे. तर बघा, आज मी आणि माझी हर्षिता बाबू काय खेळत आहोत. झिक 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 रेलगाडी
रेलगाडी रेलगाडी
रेलगाडी झिक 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 झिक.
आपली सीट लगा
तर बघा आमची आम्ही किती एन्जॉय करत आहोत. बाय बाय. तर आमचा व्हिडिओ घे. तर माझं जेवण झालं. मला वरती काही जावट नाही गेलं म्हणून मी घरातल्या घरातच फिरत आहे. तर माझ्या संग संग माझे मुलं पण फिरत आहेत. जरा वरी जाऊन फिरू काही की आता. बघा आली.
झिक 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 झिक.
तर बघा, मी आता वरती आले टेरेसवर फिरण्यासाठी.
दोन चार बे तेरी सहा चला गाडी.
तर आमच्या इकडला निसर्ग बघा कसा आहे.
गदळ आहे डक.
सगळ्या बापाला भीतो काही नाही. तर हे आमचं संभाजीनगर आहे, बघू शकता. Hello guys, welcome back my YouTube channel. तर तुमचं अश्विनी आनंद या चॅनलमध्ये खूप सारं स्वागत आहे. तर बघा, आज मी आणि माझी हर्षिता बाबू काय खेळत आहोत. झिक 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 रेलगाडी
रेलगाडी रेलगाडी
रेलगाडी झिक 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 झिक.
आपली सीट लगा
तर बघा आमची आम्ही किती एन्जॉय करत आहोत. बाय बाय. तर आमचा व्हिडिओ घे. तर माझं जेवण झालं. मला वरती काही जावट नाही गेलं म्हणून मी घरातल्या घरातच फिरत आहे. तर माझ्या संग संग माझे मुलं पण फिरत आहेत.
रुको रुको रुको.
जरा वरी जाऊन फिरू काही की आता. बघा आली.
झिक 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 झिक.
तर बघा, मी आता वरती आले टेरेसवर फिरण्यासाठी.
दोन चार बे तेरी हा, चला गाडी.
तर आमच्या इकडला निसर्ग बघा कसा आहे.
एक गदळ आहे डक.
सगळ्या बापाला भेटू काही नाही. तर हे आमचं संभाजीनगर आहे, बघू शकता.
माझी मम्मी बघा, जेवण झालं की वापिन करते, वापिन.